भंडारा येथील बसस्थानकावर नियमित प्रवाशांची गर्दी असल्याने अनेक व्यावसायिकांनी परिसरात दुकाने थाटली आहेत. सकाळच्या सुमारास अचानक बंद फळ दुकानातून धूर बाहेर पडताना दिसला. या घटनेची माहिती भंडारा नगर परिषदेसह भंडारा पोलीस प्रशासनाला देण्यात आली. त्यावरून अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचत फळ दुकानाला लागलेली आग विझविली. ही आग तीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास भंडारा येथील बसस्थानकाजवळील फळ दुकानाला लागली. या आगीत फळ दुकानातील बहुतांश फळ व अन्य साहित्य जळून खाक झाले. दुकान बंद असल्याने कुठलीही अनुचित घटना घडली नाही, मात्र फळ व्यावसायिकाचे नुकसान झाले आहे. ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी बसस्थानकाजवळील फळ दुकानाला आग लागल्याने जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत असून ही आग कशाने लागली हे मात्र अद्यापही कळले नाही. अग्निशमन दलाने या आगीवर नियंत्रण मिळविले आहे.